गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे 15 ऑगस्ट. सकाळचे वाजलेत बघा 7:30 आणि आता पोरांना उठवून तयार करून जायचं आहे शाळेत. चला. बघू शकता, सकाळचे 7:30 वाजलेत आणि आज आहे 15 ऑगस्ट. पोरांना लवकर तयार करून बघा, त्यांना बुटं घालायची तयारी चालू आहे. इकडे शंभू बुटं घालतोय आणि इकडे बघा आमचा बब्या, त्याचा एक बूटच सापडत नाही, कसं उडकतोय सगळीकडे. बुटं बिटं सापडली, तयार झाली.
1 hour later.
चाललो बघा सोहळ्या शाळेत. जाता जाता शंभू म्हणला, पप्पा चॉकलेट घे शाळेत द्यायला, चॉकलेटचा पुडा. म्हणून आलो बघा राहुलच्या दुकानात. तर हे लागलं होतं दात काढायला. त्याला म्हणलं एक पुडा दे चॉकलेटचा. घेतलं बघा चॉकलेटचा एक पुडा, ॲपल दिलं. त्या कमानीमुळे आमचं गाव एकदम मोठं होऊन दिसतंय बघा. तर सरपंचाने हे एक काम भारी केलं. गावाच्या आत प्रवेश करताना आधी इथून जायला लागते. सकाळ सकाळचं वातावरण बघा. पोरांना आणि चॉकलेट घेऊन आलो बघा शाळेकडे. शाळेत तयारी चालू होती प्रभात फेरी. प्रभात फेरी म्हणजे सगळ्या मुलांना ओळीमध्ये उभं करून सगळ्या गावातून फिरून ग्रामपंचायतकडे जाऊन, तलाठी कार्यालयाकडे जाऊन तिथला झेंडा वंदन करून फडकवून मग शाळेत येऊन शाळेचा झेंडा फडकवायचा. असा कार्यक्रम असतो प्रभात फेरीमध्ये. तयारी चालू होती, सुरू झाली की प्रभात फेरीला. सातवी, सहावी, पाचवी, चौथी, तिसरी, दुसरी आणि पहिली असा उतरत्या क्रमानं मुलांना रांगेत उभा केलं. पहिल्यांदा मुलींची रांग होती, नंतर मुलांची रांग होती. आणि आम्ही लहान असताना बघा लयच गर्दी असायची, लयच पोरं. अंगणवाडीची मुलं पण ह्याच्यामध्ये असतात लास्टला. लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत चाललेत बघा. तिथं आमचा शंभू पण दिसतोय एकदम लास्ट. आणि हे अलीकडचे शाळा समितीचे अध्यक्ष अमोल पाटील सुद्धा प्रत्येक शाळेच्या कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित असतात. एकामागे एक, एकामागे एक बच्चे कंपनी चालली. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पाटकळ असं आमच्या शाळेचं नाव आहे गावातलं. आणि परिषद शाळेत शिकलो सातवीपर्यंत. सातवीनंतर शारदा सिद्धनाथ विद्या मंदिर पाटकळ. आमचा बघा बघा.
अंगणवाडीची दोन तीन मुलंच आहेत फक्त, कारण त्यांच्या त्यांच्या पण शाळेमध्ये आहेत. तिथनं गेलो बघा घराकडं गाडीवर आणि घराकडं पण येणार होती फेरी, म्हणून म्हणलं आधीच जाऊन बसूया. त्या गल्लीत बघा सजावट कशी केली. प्रत्येकाने आपल्या आपल्या दारात अशा रांगोळ्या काढल्या होत्या. आणि तिथं पण आली बघा फेरी. हे आमचा शेजारी पोरस पोराला घेऊन आला. जा जा म्हणतोय तर काय पोरग जायच ना तिकडं. फेरीमध्ये बऱ्याच अशा घोषणा दिल्या जात होत्या. लहान मुले शाळेत पाठवा, मुलींना शाळा शिकवा, आपली मुले शाळेत पाठवा, मुलं म्हणजे देवाघरची फुलं, अशा बऱ्याच काय काय घोषणा दिल्या जात होत्या. या सगळ्यांमध्ये एक बिगर गणवेशचं दिसते. मला वाटतं त्याच्या मापाचा गणवेश नव्हता काही. चला, हळूहळू हळू चालू आहे. इथून आता ह्यांना जायचं आहे तलाठी कार्यालयापाशी, कारण तिथे एक झेंडा फडकवला जातो तलाठी कार्यालयापाशी, तलाठी मॅडमच्या हस्ते. आणि इथलं झालं की आपण पण यांच्या मागं मागं जायचं तिकडं मोटरसायकलवर टगडाव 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 करत. सगळे एकदम खुश होते बघा आजच्या दिवसात. आवडीनं गणवेश घालून, बूट घालून, पांढरे सॉक्स, गळ्यामध्ये टाय, हातात झेंडा, पद्धतशीर चालले होते.
अंगणवाडी.
पुढं आलो बघा मंडल अधिकारी आणि तलाठी ऑफिस, हे दोन्ही एकातच आहे. आणि इथं मॅडमच्या हस्ते झेंड्याचं पूजन करून झेंडा फडकवला जाणार.
यांच्या वतीनं आपल्या राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व सन्माननीय उपस्थित जन आणि या मंडळचे मंडल अधिकारी सन्माननीय मौलवी मॅडम, या सध्याच्या तलाठी मॅडम. भेट सावधान, सावधान.
घ्या ओम. पुन्हा हा. या ठिकाणी आपल्या राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. आपण या ठिकाणी आपल्या या राष्ट्रीय ध्वजाला मानाची सलामी देणार आहोत. विद्यार्थ्यांनी शांत राहायचं आहे आणि त्या अवस्थेमध्ये राष्ट्रगीत होईल. रेड राष्ट्रीय ध्वज के लिए सलामी देंगे, सलामी दो. शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का.
ग्रामपंचायतीच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत. हा विद्यार्थ्यांनी बोलायचं नाही. प्रेम सावधान, सावधान. प्रेम विश्राम. ताट उभं राहायचं आहे, समोर लक्ष. या राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण या नगरीचे सन्माननीय सरपंच महोदय विजय साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आपण सर्वांच्या उपस्थितीच्या वतीनं झेंडा गीत म्हणणाऱ्या मुलींनी पुढे येत आहे.
या ठिकाणी राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. आपण या राष्ट्रीय प्रतीकाला उपस्थित असणाऱ्या सर्वांनी मानाची सलामी आपल्या राष्ट्रीय प्रतीकाला आपण द्यायची असते. विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, सावधान सावधान.
दोन शाळा बघा एका ठिकाणी भेट होत आहे. 8वी ते 12वी विद्यार्थी आता शाळेच्या वेशातून प्रवेश करत आहेत. हे आले आमचे चहावाले.
असं का करते रे?
सगळी मराठी शाळा आणि 8वी ते 12वी वाले चाललेत बघा आता मराठी शाळेच्या पटांगणात. आणि इकडे एक बँकेचं चालू आहे बघा, धनश्री बँकेत. आम्ही दोघं बघा पावसाच आहे त्यांचं वस्तावर आम्ही चहा चल गुळाचा चहा भरा लवकर. माणूस ना सर आहे मुख्याध्यापक आहे शाळेत. कसा आहे चहा?
केलेच नाही.
ह्या चालल्यात बघा राष्ट्रगीत म्हणणाऱ्या मुली बँकेचा राष्ट्रध्वज फडकून.
मध्ये ताट उभं राहायचंय. या ठिकाणी राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण संपन्न होत आहे.
या ठिकाणी या गावचे सरपंच सन्माननीय बिले साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पाटील साहेब, किसन तात्या ताट, या गावचे उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या राष्ट्रीय ध्वजात राहू दे, खाली बांधा सर. हो हा. तर या ठिकाणी राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. आपल्या या राष्ट्रीय प्रतीकाला आपण मानाची सलामी देणार आहोत. या ठिकाणी सन्माननीय मेजर सावंत, आपण या ठिकाणी गणवेशासह उपस्थित आहात. पुढे या मेजर सावंत, ये. चिबुक नारायण या. तिला गडदे सरांच्या पलीकडे जाऊ दे. गडदे सरांच्या पलीकडे उभं राहू दे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का रण सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान देश की जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व जय करके.
छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निरळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो.
नंतर बघा कवायत चालू झाल्या, बैठे कवायत. खाली बसून कवायत करत होते आणि त्याच्यानंतर खडे कवायत. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी बघा या कुत्र्याने लई दहशत माजवली होती. आणि आता कवायत झाल्यानंतर भाषणाला सुरुवात होणार आहे. प्रत्येक मुलांची भाषणं होणार आहेत, पहिली ते सातवीपर्यंतच्या मराठी शाळेतल्या आणि नंतर आठवी ते 12वी.
एक साथ.
हा दिवस भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिद्धी आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिद्धी आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारत
चेडू, आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, आज आपण येथे देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी सर्वात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने जमलो आहोत.
माणसं या ठिकाणी मुलांना प्रेरणा देत आहेत, त्याचा शाळेला आणि गावाला अभिमानच आहे.
व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट रोजी
अभिनंदन सिद्धी. यानंतर इयत्ता तिसरीतील विद्यार्थी.
स्वरा महेंद्र भोसले.
देशाच्या शूर सैनिकांना
म्हणून भाषण करणाऱ्या पहिल्या 11 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 50 रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी त्यांनी देऊ केलेलं आहे. ते दिलेलं आहे ती रक्कम माझ्याकडं, तर त्या विद्यार्थ्यांना ती आपण नंतर देऊ. या ठिकाणी मोरे आबांचं मनपूर्वक आभार म्हणून पुढील कार्यक्रम सुरू होतो.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे.
आरोही अनु लुगडे.
मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आज स्वातंत्र्य दिनाचा दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा.
अस्मिता महादेव सोलंकर.
चला साजरा करूया क्षण हा.
तेच एकता आहे आमची शान म्हणूनच आहे भारत देश महान, भारत देश महान.
संकेत कमलकुमार नलवडे.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक.
Sanidhya Santosh Gadve from English.
Good morning everyone. Happy Independence Day. From class 3.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
पांडुरंग पाटील यांनी इयत्ता दहावीसाठी बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. इयत्ता दहावीचा विद्यार्थी वैभव जगदीश गुरव इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय अमोल पाटील यांना मी विनंती करतो की आपण क्रमांक भविष्याचा LKP Multistate Cooperative Credit Society Solapur, Anil Bhau Ingawale संस्थापक अध्यक्ष यांच्यातर्फे इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना एक ट्रॉफी, शाल आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. मी विद्यालयामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे.
वैभव जगदीश गुरव यांचा दहावीमध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल त्यांचा सत्कार संपन्न होत आहे.
मी विनंती करतो, सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं आहे.
साक्षी नवनाथ कांबळे हिचा दुसरा क्रमांक आल्याबद्दल सत्कार संपन्न होत आहे. सानिका प्रभाकर सावंत हिचा दहावीमध्ये तिसरा क्रमांक आल्याबद्दल
मेजर चव्हाण, मेजर तुकाराम मेजर सावंत यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन विद्यार्थ्यांचा सन्मान.
तिचा सत्कार होत आहे सुखदेव चव्हाण मेजर यांच्या हस्ते.
श्रीफळ, गुलाबपुष्प व रोख बक्षिसे देण्यात येतील. मी हनुमंत गडदे यांना विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांचा सन्मान करावा. माया बंडू कांबळे.
12वीमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान होत आहे.
याने इयत्ता 12वीमध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. मी नलवडे मेजर यांना विनंती करतो की आपण या विद्यार्थ्यांना
रेश्मा महादेव सावंत.
ट्रॉफी देऊन, गुलाबपुष्प देऊन व रोख बक्षीस देऊन सन्मान करावा.
रेश्मा महादेव सावंत, तिचा 12वीमध्ये दुसरा क्रमांक आला. अमृता संजय मेटकरी, तिचा तिसरा क्रमांक आला आहे. ती उपस्थित नसल्यामुळे तिच्या घरचं कोणतरी येत आहे. आणि तिथलं झाल्यावर आपण निघालो बघा घराकडे, कारण आम्ही दोघांनी पण आंघोळ नव्हती केली. कार्यक्रम काय अजून संपला नव्हता. 8वी ते 12वी मुलांचे अजून भाषण शिल्लक होती, पण आपल्याला घरातून यायला लागलं फोन, त्यामुळं आम्ही आलो घरी. बघा, प्रत्येकाच्या दारात अशी रांगोळी काढली होती. आणि अशा प्रकारे आमच्या गावचा 15 ऑगस्ट दिन उत्साहात आणि गुण्या गोविंदाने साजरा केला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. गावठी ड्रायव्हर MH 13 हे आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि ती आपली लक्ष्मी बघा पुढे दिसते. चला.